तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
Mangalwedha नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरल्यानंतर सौ सुप्रिया जगताप यांचे सर्व्हेमधून नाव आघाडीवर. मंगळवेढा नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर झालेल्या अंतर्गत सर्व्हेमधून मंगळवेढा शहरात झालेल्या सर्व्हेमधून सौ सुप्रिया अजित जगताप यांच्या नावाची जोरदार चर्चा असून यामध्ये कालच उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी त्यांनी भाजप व मित्र पक्षाच्या वतीने जो अर्ज दाखल केला त्यानंतर झालेल्या अंतर्गत सर्व्हेमध्ये त्यांचे नाव आघाडीवर आहे. सोशल मीडिया ट्रेंडिंगमध्ये सौ सुप्रिया अजित जगताप हे पूर्णपणे आघाडीवर आहेत असे सांगितले जात आहे. पक्षनेते अजित अप्पा जगताप यांच्या सामाजिक कामाच्या जोरावर व आजपर्यंत केलेल्या संघटन कौशल्यावर सौ सुप्रिया जगताप यांच्या एकत्र विजय मंगळवेढा नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये होईल असे सर्वत्र चर्चा आहे. यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट यांच्या माध्यमातून कामाच्या जोरावर सौ सुप्रिया जगताप यांचा मंगळवेढा शहराच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये ऐतिहासिक विजय होईल असे जाणकारात बोलले जात आहे.
समाधान दादासारखा एक मजबूत व्यक्ती या मतदारसंघातनं निवडून गेल्यानंतर आपण बघितलं असेल, संघर्षशील नेतृत्व आहे, सदैव संघर्ष करायला तयार आहे. आपला लोकप्रतिनिधी हा संघर्ष करणारा असला पाहिजे, आपला लोकप्रतिनिधी आपले प्रश्न मांडू शकणारा असला पाहिजे, आपला लोकप्रतिनिधी हा भांडण करणारा असला पाहिजे आणि तशा प्रकारचा लोकप्रतिनिधी म्हणून समाधान दादा या ठिकाणी असतील.